भावांना या ठिकाणी वाल्मिक कराडला या ठिकाणी फाशी झाली पाहिजे. त्याच्यासह या ठिकाणी जे आरोपी आहे त्यांना देखील फाशी झाली पाहिजे. आणि त्याला फाशी नुसती फासावर नव्हे तर त्याला हलाहल करून मारला पाहिजे. तेव्हा किंवा हा मेसेज Maharastra मध्ये आणि देशामध्ये जाईल आणि असे वाल्मिक कराड हे गुंड या ठिकाणी तयार होणार नाही. अहो विचार करा, प्रत्येकाचे व्यवसाय आहे, प्रत्येकाच्या व्यवसायामधून या ठिकाणी आपण जे कमवतो, आपल्याला या ठिकाणी घर बांधायला पिढी निघून जाते, गाडी घ्यायला पिढी निघून जाते. आणि ह्या हरामखोराचे एवढे टिप्पर, एवढे डंपर, हजारो एकर कोटीची जमीन एवढी या ठिकाणी आली कुठून, हा या ठिकाणी संशोधनाचा विषय आहे. त्या हरामखोरांना, त्या पिलावळाला, त्या धनंजय मुंड्याची ही प्रॉपर्टी आहे. ही अजित पवारांची यांची प्रॉपर्टी असेल, यांच्यावर खऱ्या अर्थाने एस I T चौकशी लावली पाहिजे. आणि ह्या हरामखोर पुढाऱ्यांवरती एस I T चौकशी लावली पाहिजे. आणि यांची एस I T चौकशी करून या ठिकाणी खऱ्या अर्थाने जे निष्पन्न होईल त्यांना या ठिकाणी सजा दिली पाहिजे. आणि म्हणून त्यांना आमच्या ज्या तीन मागण्या आज या ठिकाणी प्रमुख केल्या आहे की एक म्हणजे या ठिकाणी संतोष भैया देशमुखचा मारेकऱ्यांना या ठिकाणी तत्काळ फाशी द्या एक, दुसरी या ठिकाणी जे या ठिकाणी धनंजय मुंडेला सह आरोपी करून या ठिकाणी त्यांना सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि तिसरी म्हणजे अजून याला कोण कोण सामील आहे, आज या गृहमंत्र्यापर्यंत, या ठिकाणी अजित पवारापर्यंत, सर्वांपर्यंत यांचे धागेदोरे आहे का हे सुद्धा शोधून त्या ठिकाणी यांना देखील या ठिकाणी जर या दोषी असतील तर यांच्यावर तरी देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, यांना सुद्धा या ठिकाणी सजा दिली पाहिजे. आणि तिसरी या ठिकाणी महत्वाची आमची मागणी आहे का भावांना, आम्ही रस्ता रोकोचं बाळा पाटलांनी या ठिकाणी रस्ता रोको केला, डॉक्टर साहेबांनी कर्जमाफीसाठी पाठपुरावा केला, त्यांच्या त्या ठिकाणी लगेच जमावबंदी लावली, आंदोलन मोडीस काढलं. म्हणजे आणि आम्ही रस्ता रोको केला तर आमचं सकाळचा होता साडेदहाचा, परंतु आम्हाला वेळ नाही म्हणून तुम्ही संध्याकाळी करा, नाही तर गुन्हे दाखल करू. म्हणजे सामान्य माणसावर गुन्हे दाखल करायचे हे का रे बाबा, संतोष भैया देशमुखला आम्ही न्याय मागतो म्हणून. आणि एकीकडे हे हरामखोर यांचं फेसबुक बघा, ट्विटर बघा, व्हॉट्सअप बघा, त्याच्यानंतर मोर्चे बघा, आंदोलन बघा. अरे त्या हरामखोर कराडाच्या आणि कराडाच्या त्या सहकार्यांच्या त्या अवलादींच्या उदो उदो जे हरामखोर करत आहे, गुन्ह्याचं चक्क समर्थन करत आहे, त्या हरामखोरांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही सुद्धा आंदोलनाच्या ठिकाणी मागणी आहे की त्या हरामखोरांवर ज्यांनी या ठिकाणी संतोष भाई देशमुखची हत्या केली आणि त्यांच्या समर्थन या ठिकाणी काही पिलावळ्या करत आहे, त्यांना सुद्धा खेचलं खेचलं पाहिजे कायद्याच्या दृष्टिकोनातून. साहेब, कायद्याच्या दृष्टिकोनातून कायदा मानणारे आम्ही लोक आहोत. कायद्याच्या दृष्टीकोनातून त्यांच्यावर एफ I R दाखल झाले पाहिजे आणि ते जर होत नसेल तर खरंच ते त्या ठिकाणी म्हणून नाही म्हणता येतं, खरं एका बापाचा जर औलादी द्या ते पिलावळा असतील तर त्यांनी या ठिकाणी मैदानात यावं आणि फोन बोलावं. त्या रोडवर जिथं भेटेल तिथं जर नाही तुडवला तर छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे या ठिकाणी आम्ही सांगणार नाही. म्हणून या ठिकाणी तुमच्याकडून धनंजय मुंडेंचा आणि वाल्मिक कराडच्या पिलावळांचा आणि ज्या ज्या या घटनेमध्ये दोषी आहे त्यांचा जर बंदोबस्त होत नसेल तर भावांनो ध्यानात ठेवा, आपल्याला या ठिकाणी बीडवरती चालून जावं लागेल. बीडमुळे या ठिकाणी महाराष्ट्राची बदनामी होते. बोलता बोलता लोक म्हणतात महाराष्ट्र हा काय बिहार आहे का? बीडमुळे या ठिकाणी महाराष्ट्र बिहार होतोय आणि ते थांबवण्यासाठी आपल्याला बीडवर देखील चालून जावं लागेल आणि मग हे पिलावळ दर्यातून वळून या ठिकाणी ठेचावं लागते. हे या ठिकाणी आपल्याला भूमिका या ठिकाणी घ्यावं लागेल. वेळ खूप झालेला आहे, जाणाऱ्यांना पण या ठिकाणी इकडे तिकडे जायचं आहे, म्हणून आपण या ठिकाणी जास्त काही वेळ घेणार नाही. परंतु ज्यावेळेस साहेब मुख्यमंत्री, गृहमंत्री सर्वांना या ठिकाणी सांगतो, ज्यावेळेस हे हे काही आरोपी बाहेर येईल त्यांना जर सजा झाली नाही आणि हे जे फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर हे जे समर्थन करत आहे त्या आरोप्यांचा, त्यांचे जर तोंड गप्प झाले नाही, त्यांच्यावर जर गुन्हे दाखल झाले नाही, आम्ही सत्य जर परिस्थिती मांडली, रामगिरी महाराज काय बोलले, त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो आणि या ठिकाणी हे पिलावळ आरोपीचं समर्थन करतात, मग त्यांच्यावर काय गुन्हा दाखल होत नाही, त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि जर ते तुम्हाला करता येत नसेल तर ध्यानात ठेवा, ही पिलावळ जिथं भेटतील तिथं आम्ही यांना तुडवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, हे त्या ठिकाणी सांगतो. आणि यानंतरही देखील अं, आपण या ठिकाणी सर्व बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. खऱ्या अर्थानं गुन्ह्याला लोक घाबरतात, परंतु माता भगिनीसह आपण सर्वजण या ठिकाणी उभे. सकाळचं साडेदहाचं नियोजन होतं, परंतु साडेदहाचं नियोजन या ठिकाणी कॅन्सल झालं, तरी देखील एवढं मोठं बहुसंख्येने तुम्ही उपस्थित राहिलात. तर खरं सांगतो, या ठिकाणी आमच्यासारख्याला लढ्याला बळ या ठिकाणी भेटतं. निस्वार्थीपणे जाऊ लढत असताना या ठिकाणी आर्थिक हानी होते, शारीरिक हानी होते, या ठिकाणी वेळ जातो, कुटुंबाला वेळ दिला जात नाही, या सगळ्या गोष्टी असतात. पण तुमच्यासारखे भक्कम भाऊ जर पाठीमागे असेल तर तुम्ही खोटं नाही सांगत, जेव्हा हे पिलावळ समोर येतील ना त्याला आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही. मग जेलमध्ये जायचं काम पडलं तरी जाऊ, तर आम्हाला माहिती आहे आम्ही जरी या ठिकाणी जेलमध्ये गेलो तरी आमचे भावंड या ठिकाणी, आमच्या ठिकाणी परिवार आणि त्या मागचं कार्य चालवण्यासाठी सक्षम आहे, असं आम्ही या आजच्या उपस्थितीवरून या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी माझं आटोपलेलं दोन शब्द या ठिकाणी आटोपतो घेतो. तुमचा जास्त वेळ घेतला, परंतु भाव वेदना तेवढे त्या मुलीकडे बघा, संतोष भाई देशमुखच्या मुलीकडे बघा, त्याच्या परिवाराकडे बघा, ते न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आंदोलन उपोषण करताय. म्हणजे कुठेतरी लाज या ठिकाणी या राज्यकर्त्यांना वाटली पाहिजे. त्याला एकच राज्यकर्ता जबाबदार असं नाही. धनंजय मुंडेचे पिलावळ पुढे आले म्हणून या ठिकाणी ते लक्षात आले. तर हे सगळे पिलावळ कसे भावांना लक्षात ठेवा. इथं बसलेले दहा दहा वीस वीस तीस तीस एकराचे मालक आहे सरपंच, मग आपले कोण एवढे आपले प्रॉपर्टी होत नाही. या आरामखोरांचे कसे होते, यांचे वाळूचे टिप्पर, दारूचे धंदे, यांचे अवैध धंदे, या सर्व धंदे करून या ठिकाणी जनसामान्यांना या ठिकाणी भेटी चढून या ठिकाणी करोडपती व्हायचं आणि जनसामान्य गुंडांची टोळी करून जे जे सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांना या ठिकाणी खेचायचं काम या ठिकाणी हा अवलादींनी चालू केलेलं आहे. काल माझी बायको मला म्हणली, आम्ही पाच वाजता या ठिकाणी गोरक्षणासाठी काल बारा वाजता भरून गेलो, सव्वा पाच वाजता या ठिकाणी घरी आलो. तर ती म्हणे जाऊ नका म्हणे. म्हणे का म्हणलं कोणी कोणतरी सोबत घेऊन जा. म्हणे का बरं? तुम्ही कोणाच्या याच्यात हस्तक्षेप करीत राहते म्हणे. हे संतोष भाई देशमुख कसं झालं पहा म्हणे. म्हणे अरे म्हणलं संतोष भाई देशमुख जरी आवडला तिला वाटत असले एक संपवलं, परंतु हजारो त्याच्या रक्ताच्या थेंबातून तुमच्या आमच्यासारखे संतोष भाई देशमुख तयार झाले. आणि ह्याच मातीमध्ये त्याला छत्रपती शिवा संभाजी राजांचं बलिदान झाल्याच्या नंतर औरंगजेब याच मातीत गाडला. तसं या ठिकाणी हे मारेकरी जर सुटले तर या संतोष भाईच्या देशमुखाच्या हत्येच्या नंतर तुमच्या आमच्यासारखे तयार झालेल्या मावळे या आराम करून याच मातीत गाडते. त्याच्या या ठिकाणी तीळ मात्र शंका नाही. तेवढ्याच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. तुला छत्रपती की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आरोपीला फाशी, अरे आरोपीला फाशी, अरे आरोपीला फाशी, धनंजय मुंडेला सह आरोपी, धनंजय मुंडेला सह आरोपी, गुन्हेगाराचं समर्थन करणारे पिलावळावर गुन्हा दाखल, अरे गुन्ह्याचं समर्थन करणाऱ्या पिलावळावर गुन्हा दाखल. जय हिंद, जय शिवराय, धन्यवाद. सर्व बरोबर.
यानंतर प्रशांत निकम सर यांना विनंती आहे की त्यांनी आभार मानावे.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची जी काही निर्घृणपणे हत्या झाली आणि त्या हत्येला मला वाटतं आज दोन महिने उलटून गेलेले आणि या दोन महिन्यात त्यांना कुठेही या ठिकाणी न्याय देखील नाही या ठिकाणी दिसत नाही. आणि या हत्येचं आता सर्व वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की अतिशय निर्घृणपणे होणारी हत्या नक्कीच Maharastra राज्याला काळिंबच फासणारी आणि निश्चितच या घटनेतून त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन सरकारनं लवकरात लवकर या आरोपींना या ठिकाणी फाशी द्यावी या मागणीसाठी सन्माननीय अजय पाटील साळुंके असतील, बाळाभाऊ जाधव असतील, यानंतर सर्वच संतोष गोरे असतील, अर्चनाताई असेल, सर्व महिला मंडळी असेल, या सर्वांनी आता जो काही हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केला, हा रास्ता रोको आयोजित केला आणि आपण सर्वजण या मोर्चात उपस्थित झालात. लोणी असेल, लोणीचे पोलीस पाटील, सर्व सहकारी, तसेच आम्हाला सर्वांना या ठिकाणी साथ देणारे सर्व पोलीस बांधव, सर्व पत्रकार बांधव, तुम्ही आम्ही सर्व सर्वच या मोर्चाला ज्यांनी अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे साथ दिली त्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि निश्चितच आपल्या सर्वांची मागणी, सर्वांना विनंती आहे, पोलिसांना या ठिकाणी पोलीस बांधवांना विनंती आहे की लवकरात लवकर ही मागणी शासन दरबारी पाठवून या ठिकाणी हा या घटनेला निश्चितच न्याय द्यावा अशी विनंती सर्वांना करतो. थांबतो, पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांनी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी जायचंय. अजय पाटलांना विनंती आहे की आपण या ठिकाणी पोलीस बांधवांना या ठिकाणी निवेदन द्यायचंय.
छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. धनंजय मुंडेला सहा आरोपी, धनंजय मुंडेला सहा आरोपी. फेसबुक, ट्विटर याच्यावर आरोपीला समर्थन करणारे पिलावळावर गुन्हा दाखल. आरोपीला समर्थन करणाऱ्या पिलावळावर गुन्हा दाखल.